रामगिरी महाराज यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करा. दोन धर्मियांमध्ये जातीय तेढ निर्माण करून धार्मिक कलह, द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून तातडीनं अटक करण्यात यावे, अशी मागणी सकल मुस्लिम समाजांनी केली आहे. प्रवचनामध्ये मुस्लिम धर्मियांबाबत मोठ्या प्रमाणावर अनेक वक्तव्ये रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांनी केले आहे. या वक्तव्यामुळे व अशा प्रकारच्या प्रवचनामुळे हिंदू मुस्लिम या दोन समाजामध्ये मने कुलुषित करून जातीय तणाव, धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे. महाराजांकडून मुस्लिम धर्मियांविरोधात धार्मिक भावना दुखवून जातीय दंगल घडवण्याच्या इराद्यात वक्तव्य करून घेण्यात येत असल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आलाय. रामगिरी महाराजांना केलेल्या वक्तव्यामुळे समाज जीवनातील एकोपा, सामाजिक भाव धोक्यात येऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती आहे. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज वर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी, नसता मुस्लिम समाजातर्फे रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असं निवेदनात म्हटलंय. बाळासाहेब ठेरे, TV 1 News, Ghansawangi.